इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
आमच्या एरियात राहायचे का मग पन्नास हजार रुपये द्यायचे असे म्हणत नीलमनगर या ठिकाणी पन्नास हजाराची खंडणी मागणाऱ्या एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसात गुन्हा दाखल करण्याचा राग मनात धरून पन्नास हजारांच्या खंडणीची मागणी करीत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी M I D C police ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिल अभिमन्यू शेतसंधी उर्फ जमादार राहणार जमादार वस्ती नीलमनगर सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. फिर्यादी भारत भीमा कोळी वय वर्ष एकोणसत्तर राहणार जमादार वस्ती यांनी दोन हजार नऊ मध्ये त्यांचे नातेवाईक अभिमन्यू शेतसंधी उर्फ जमादार यांच्याकडून सिटी सर्वे नंबर एकतीस ऑब्लिक दोन मध्ये आठ आर इतकी शेतजमीन रजिस्टर खरेदी दस्ताने घेतली होती. जमीन फिर्यादीच्या कब्जे वहिवाटीत होती. नातेवाईक दोन हजार तेवीस मध्ये मृत झाल्यानंतर त्यांच्या मुलाने जागेवरील तारेचे कंपाऊंड तोडून कब्जा केला. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या रागातून तो सतत भारत कोळी यांना उपद्रव करीत होता. एकवीस व बावीस मार्च रोजी जमादार वस्ती नीलमनगर येथे शिवीगाळ व धमकी देऊन वाल कंपाऊंड व भिंतीला कुऱ्हाडीने मारून नुकसान करण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी सव्वा दहा वाजता नेताजी शाळेच्या काही अंतरावर देवी मंदिर येथे रस्ता अडवून तुला मस्ती आली आहे का, आमच्या एरियात राहायचे असेल तर पन्नास हजार द्यायचे, नाहीतर तुला आणि तुझ्या मुलांना जीवे मारतो अशी धमकी दिली असे फिर्यादीत म्हटले आहे. त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.